हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कोकणातील पारंपरिक पद्धत नागपंचमीचा नागोबा नेऊन त्याच्या घरात सोडलो की जायचा गणपतीच्या शाळेत. आपली गणपतीची मूर्ती जी असता ती फिक्स करू आणि त्यासाठीच आता आम्ही चाललो. चला तर मग. तर नागोबा वगैरे पोचून बाहेर आंबे वाढू लागला. तर नागोबा वगैरे सोडून आपण चाललो आता गणपतीचो पाट देव. उशी घेतला नवीन नंबर, गाडीत जागा असल्यामुळे बाय मी आणि कस्तुरी. कोकणातलो नेहमी जो कार्यक्रम आहे हो, नागपंचमी दिवशी आपला जो पाट असता गणपतीचो तो नेऊन द्यायचो. पूर्वी नागपंचमी दिवशीच द्यायचे, आता आपण लवकर देखील देतो. आपलो गणपती सांगांतर झालो, आपण पाट आता देतो. तुफान पाऊस लागता, दुपारी थोडी उसंत घेतल्यान, पण नाग पोचवल्याच्या नंतर पुन्हा तुफान पाऊस लागायला लागलो. चला मग जाऊया आपण जामसंड्यात. आपण चांदोशीतनं निघालो. तर आपण चाललो देवगड आणि पाऊस तर गेलो हा. दोन्ही बाजून मस्त की हिरवळ दिसता. रस्त्यावर थोडा थोडा पाणी साचला. ड्रायव्हिंग करून पण मजा वाटता आणि बाय गाणी बघता. हा हा बायची गाणी बंद झाल्यामुळे बाई जरा हे करता. तर आपण जामसंड्यात जाता होता. आपल्याकडे खूप पाऊस आहे सकाळपासून आणि इकडे आपण बघितलं, आपण इला जामसंड्यात अजिबात पाऊस पडला नाही. हा थांब जरा, सुको खडखडीत रस्तो हा, म्हणजे निसर्गाची जी रूपात वेगवेगळी ती आपल्याकडे बघू भेटतात. मस्त वाटतं इकडे गाडी चालू, आपल्या इकडे पाऊस होतो त्यापेक्षा. देवगडच्या रस्त्याने गाडी चालवणे म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा सुख असता, कारण या साईडला रस्त्याच्या दुतर्फा फारशी झाडी नसता. मुख्य रस्तो हा तो एक कातळावरनं गेलेलो असल्यामुळे आजूबाजूक आपण जी झाडं लावलेली आहेत शेतीची, फळझाडं वगैरे तीच झाडा, बाकी छोटी छोटी झुडपं असतात. तर आपण येऊन पोचलाव गणपतीच्या शाळेतनी पाट घेतलाव. आपल्या गणपतीची उंची साधारण तीन फूट असतात, त्याच्या मनान रुंदीचो ह्यो पाट हा. आणि दरवर्षी साधारण एक ठराविक मूर्ती असता, माप मूर्तिकारांचं काम चालू हा. मातीची मूर्ती जी तयार करतात तिची रेखणी चालू हा. मातीची मूर्ती आज देखील कोकणात मोठ्या प्रमाणात बनवली जातात, प्लॅस्टरचा युग इला असला तरी. तर ही माती या ठिकाणी मळली जाता आणि या ठिकाणी अशी स्टोरेज करून जेवढी आपल्या गणपती हवी तेवढी वापरली जाता. समोरच्या साच्यात गणपती एक बांधून ठेवलेलो हा आणि हे गणपतींचं काम शेवटच्या टप्प्यातलं चालू हा.
तर पहिले प्रत्येक जे गणपतीचे पार्ट आहेत ते सेपरेट सेपरेट बनवले जातात आणि त्यानंतर जर धड असता साच्यातनं काढलेला त्याच्यावर हे चिटकवले जातात. इकडे हे पी ओ पीची मूर्ती आहेत. आपल्याकडे अजून देखील खूप सारी पी ओ पीची मूर्ती जी आहेत ते चालतात. पेंटरांची पुढची पिढी ही त्यांची कला आपल्या हातात सामावून घेता. खूप सुंदर वाटता. नवीन पिढीतली मुलं देखील आपल्या पूर्वजांचो किंवा वडिलांचो व्यवसाय जेव्हा पुढे नेत असतात तेव्हा छान वाटतं. तर ह्यो सगळं या साईडला पी ओ पीची मूर्ती आहेत. जेवढे पी ओ पीची मूर्ती आहेत तेवढेच मातीच्यो देखील मूर्ती आहेत. ही मूर्ती माझी आहे, पण अशीच मूर्ती दुसरी देखील दुसऱ्या बाजूक फिनिशिंग करून ठेवलेली असा म्हटल्यामुळे मी तिकडे चाललोय. माका सगळ्यात जास्त आवडलेल्या मूर्तीपैकी ही एक मूर्ती आहे, स्वामी समर्थांच्या अवतारातली, आणि हाती लिपलेली आहे ती शाडू मातीची. ही एक पी ओ पीची मूर्ती आहे आणि ही शाडू मातीची मूर्ती. जवळजवळ ऐंशी टक्के मूर्तींचं काम लिपून झालेला. हे मूर्ती पूर्ण सुकून असे ठेवलेले आहेत. हे आता कलर कामासाठी रेडी असलेले मूर्ती आहेत. सगळे मातीचे आहेत आणि साधारण दोन फूट दीड फूट अशा उंचीच्याच ह्यो मूर्ती आहेत. आणि जो मोठे मोठे मूर्ती आहेत ते बाहेर आहेत. या शाळेत तुमका एक फुटापासून ते सहा फुटापर्यंत सात फुटापर्यंत असे मोठे मूर्ती भेटू शकतात. क्रीडा आणि कौशल्य या क्षेत्रात मिळवलेल्या ह्या धन आणि ह्यो मूर्ती सगळ्यो पी ओ पीची मूर्ती आणताना किंवा काही मूर्ती ह्यो तुटल्यो जातात किंवा काही पार्ट त्यांचे डॅमेज होतात, तर अशो मूर्ती या ठिकाणी आणून पुन्हा एकदा होते तसं केले जातात आणि ताच काम चालू आहे. या साईडला हे जोडून वगैरे ठेवलेले आहेत. काही मूर्ती अजून देखील जोडूच्यो आहेत. ही माका मूर्ती आवडलेल्यापैकी एक अजून मूर्ती कोळी बांधवांची प्रतिकृती साध साकारलेली आहे आणि चिंबोरी म्हणजे खेकड्यावर बसवलेली ही मूर्ती. त्याच्यानंतर ही डोलकर मूर्ती, मोठ्या होडीवर गणपती बसलो हा आणि एकवीरा आईची टोपी घातलेली आहे. आणि या साईडला तुटलेले जे डॅमेज झालेले पार्ट आहेत गणपतींचे ते जोडण्याचा आणि फिनिशिंगचा काम चालू आहे. एक कौशल्याचा काम असतात. पार्ट जरी तुटलो असलो तरी तो जसोच्या तसो पुन्हा एकरूप करून बसूचो असता. यासाठी पी ओ पी वगैरे वापरला जाता.
तर ही एक मूर्ती आहे, माझी मूर्ती त्या साईडला ठेवली आहे, तशी सेम मूर्ती आहे. पावसाळा खूप असल्यामुळे गणपती सुकले नाहीत आणि ते सुकण्यासाठी हे असे हॅलोजन मारून आतल्या बाजून ठेवलेले आहेत, जेणेकरून लवकरात लवकर मूर्ती सुकावे आणि जेव्हा कधी आपण ही मूर्ती घराक नेऊ तेव्हा त्यांचं वजन थोडाफार कमी हो. तर या ठिकाणी खूप सारे मूर्ती आहेत. पी ओ पीच्या मूर्तींचो जसो तोटो असता तसो फायदो देखील आहे. आपल्या कोकणात रस्ते आणि घरा ही एका एका बाजूक असल्यामुळे किंवा शेतघरा असल्यामुळे तिकडे पी ओ पीची मूर्ती नेणं सोप्या जाता आणि पी ओ पीची मूर्ती सहज इतर ओझा आपण जा उचलताव त्याप्रमाणे थोडीफार इकडे तिकडे हलली तरी तिच्यावर फारसो काही फरक पडत नाही. ज्याप्रमाणे मातीची मूर्ती हाताळताना खूप काळजी घेऊची लागता तेवढी काळजी पी ओ पीची मूर्ती हाताळताना घेतली जात नाही किंवा घेऊची लागत नाही. तर खूप सुंदर असं काम या साईडला चालू आहे आणि हे सगळे खळ्यात पी ओ पीचे गणपती ठेवलेले आहेत आणि त्या साईडला मातीच्या गणपतींचं काम चालू आहे. आता ह्या गणपतींचं काम झाला की त्याच्यानंतर कलरचं काम चालू होणार. बाळाघाडी हे आपले पेंटर आहेत, प्रसिद्ध पेंटर आहेत. खूप सारे लोक या ठिकाणी आज मूर्ती सांगाक देखील इले आहेत आणि पेंटरांका सांगान त्यांचो निरोप घेतलंय. आणि आपण लाव आता देवगडात बारक्या कांदेला त्याका एन्जॉय करण्यासाठी नगरपंचायतीचा जो छोटेखानी गार्डन आहे त्या गार्डनमध्ये बाईक सोडलाव तर एन्जॉय करता. नगरपंचायतीचा गार्डन खूप सुंदर आहे आणि खूप सारी मुलं या ठिकाणी खेळतात. तर ह्यो हलतो डायनोसोर हा आणि बायो हेका मोनो म्हणता, त्यामुळे त्याच्यावर बसा घाबरता, बसत नाही. तर तिथनं आपण तेका नेलाव घसरगुंडीवर. घसरगुंडीवर थोडा एन्जॉय केल्याच्या नंतर आपण त्याची जागा पुन्हा एकदा बदलली आणि तेका पुढे नेला. खूप सारी खेळणी लहान मुलांसाठी या ठिकाणी ठेवलेली आहेत आणि फ्रीमध्ये या ठिकाणी तुम्ही ही वापरू शकतास. खूप सारी माणसं येतात आणि या ठिकाणी आपल्या लहान मुलांचं मनोरंजन करतात. तर आपण अशा प्रकारे बाईक वगैरे फिरवला आणि चैतनचो गणपती ज्या ठिकाणी असता वळिवंड्यात त्या ठिकाणी इलाव. चैतनचो गणपती या ठिकाणी बघणार, नंतर घराक जाणार. नागपंचमीची ही दरवर्षीची आपला या कामा ठरलेला. तर वळिवंडेच्या या गणपतीच्या शाळेत फक्त आणि फक्त मातीचे गणपती बनवले जातात आणि तुम्ही बघू शकता आपल्यासमोर खूप सारे सुंदर सुंदर आणि सुबक अशी मूर्ती ह्यो मातीच्यो ठेवलेली होत. तर ह्याच्यातलीच एक मूर्ती चैतनसाठी बघूची आहे. साधारण सगळी मूर्ती या ठिकाणी एकाच मापाची असल्यासारखी होत, थोडंफार फरक दिसत.
तर अशा प्रकारे आपण चैतनची मूर्ती देखील फोटो काढून घेतलेलो आहे. घराकडे जाऊन चैतनची आई वगैरे सिलेक्ट करणार. तर अशा प्रकारे आजचो आपलो हे दिवस गेलो. सकाळच्या पहिल्या व्हिडिओत तुम्ही बघितलात आपण नागपंचमी कशी साजरी केली आणि नागपंचमीच्या नंतर दुपारनंतर आपलो हे दिवस असो आपण गणपतीच्या शाळेत घालवलो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. लवकरच गणपती येतील आणि या गणपतीचे विविध व्हिडिओ आपल्यापर्यंत येतीलच. तोपर्यंत गणपतीचा एकदा दर्शन घ्यावा. गणपती बाप्पा मोरया.